तुम्ही पळयतात Unique Goa.
धीवरेच्या तीरी कुंडलिक लागे बंधू.
नमस्कार, आपण पाहताय Unique Goa आणि Unique Goa आज आहे दवर्ली येथे. दवर्ली येथे आज सकाळी सकाळीच वासुदेव आलेत, येळकोट येळकोट म्हणत आणि पंढरीचा महिमा गात वासुदेव येथे आले आहेत. आता तसे वासुदेव पाहायला मिळणं तसं विरळ झालं आहे, कारण सगळं आज आधुनिक झालं आहे. तरी आमच्या या भाईनं ही परंपरा आज जपली आणि ते पंढरपूरवरनं इथं गोव्यात पोचले, दवर्लीला मडगावला पोचलेत आणि आता ते वासुदेव आम्हाला माहिती देणार. ते आता सांगा दादा, काय सांगणार?
वासुदेव म्हणजे हा खूप वर्षापूर्वीचा वासुदेव आहे, 14व्या शतकातला वासुदेव. वासुदेव संस्था एकनाथ महाराजांनी काढली होती मुंबई पैठणमध्ये, महाराष्ट्रात, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. ही 600 वर्षाची परंपरा आहे, ती करावं लागते आम्हाला. आणि इकडे यायचं कारण गोव्यामध्ये असं की आपल्या इकडे हिंदू लोक खूप आहे आणि खूप लोकांना वासुदेव म्हणजे काय, वासुदेवची संस्था काय, वासुदेवांची व्याख्या काय हे लोकांना माहिती नाही. वासुदेव म्हणजे काय हे लोकांना माहिती नाही. हे लोकांना कळण्यासाठी, आपल्या हिंदू लोकांना जनजागृती करण्यासाठी आम्ही वासुदेवकडे गोव्यामध्ये आलो आहे. आपले हिंदू लोक खूप आहे ना इकडं, त्या लोकांना कळण्यासाठी आपण इकडे आलेलो आहे.
बरोबर. मग आपला दिनक्रम कसा असतो मग?
म्हणजे
दिनक्रम म्हणजे नियमित आपण सकाळी उठून मग कसं काय असं?
हो, वासुदेव म्हणजे सकाळीच असतो आणि आम्ही कंटिन्यू करत नाही, एक वर्षातून काही दिवसासाठी करत असतो. का? एक आपली परंपरा आहे. कसं आहे, आपण हिंदू आहे, आपण मराठी आहे. आपण जर आपली परंपरा जर नाही पाळली तर आपली संस्कृती राहणार नाही.
वर्षातनं म्हणजे आता किती दिवस करताय तुम्ही मग?
वर्षातून काही दिवसासाठी.
आणि मग एरवी मग काय करताय?
एरवी आम्ही शेतीच करतो. हो, शेतकरी आहे.
शेती करतोय पंढरपूरला.
हो, शेती. आमची शेती आहे, आमचे जनावरं आहेत, दुधाचे जनावरं आहेत आमचे, दुधाचा व्यवसाय असतो.
बरं. आणि आता मडगावला इथं कधी पोचलाय मग पंढरपूर?
मडगावमध्ये आता 2 दिवस झाले आलेले इथे.
कुठं थांबताय कुठं मग?
तसं काही नाही, जिथं मंदिर वगैरे असेल, चांगली आपली सोय वगैरे असेल. आता समजा तिथं स्वामींचं केंद्र आहे, महाराजांचं केंद्र आहे, तिथं आपली सोय, हां, स्वामींचं केंद्र आहे ते, तिथं आपली सोय वगैरे जर असेल चांगली राहण्याची, आपण तिथं राहणार, तिथं आपण पुढं जाणार.
स्वामी समर्थ. बरं बरं. आणि मग आजच्या जे समाज आहे त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
समाजाला फक्त एका एवढा संदेश आहे आमचा की वासुदेव जागवत येतो तुम्हाला, वासुदेव जनजागृती करत येतो, वासुदेव आशीर्वाद द्यायला येतो.
बरं. आणि मग छोटंसं विठ्ठल पर आपण पंढरपूरवरून आलो आहे, म्हणजे विठ्ठल रखुमाईचा महिमा अगाध आहे.
हां,
तिथं संत परंपरा पण खूप मोठी आहे पंढरपूरला.
खूप मोठी, खूप मोठी, खूप मोठी
आणि सगळेच आज एक प्रति पंढरी म्हणजे आपली जी गोव्यात पण अशी आता विठ्ठल मंदिरं होत आहेत आणि सगळे विठ्ठल भक्तीचा एक वेगळा महिमा सर्वत्र सुरू आहे.
होत आहे. हो, हां,
इथनं गोव्यातनं खूप वाऱ्या पण तिथं जातात पंढरपूरला.
हो, जातात जातात.
मी पण स्वतः जाऊन आलो आहे पंढरपूरला.
हो हो, जातात.
मग
सावर्ड्यातून, फोंड्यातून.
जातात.
हो, मग काय सांगू इच्छिता?
कशाला?
नाही, मग एक संदेश आपला काय आहे अजून काय, म्हणजे पंढरपूरचा महिमा आणि त्याच्या संदर्भ.
आमचा संदेश फक्त एवढा एकच आहे की लोकांनी, आपल्या हिंदू लोकांनी जनजागृती झाली पाहिजे, आपली संस्कृती टिकवली पाहिजे आणि आपले हिंदू लोक ओळखले पाहिजे आणि आपल्या हिंदू लोकांना कुठेही दिसले तर आपली मदत केली पाहिजे.
एक छोटंसं आता एक होऊन जाऊ द्या.
एक अभंग घेतो.
हां, अभंग एक छोटासा.
घेतो एक अभंग. हो, घेतो.
अभिर गुलाल पुंडलिक लागे बंधू, लागे बंधू बरे छातिरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, येते माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी.
राधे कृष्ण.
नाव कसं आपलं नाव?
माझं नाव
Subscribe, share, like Unique Goa your channel.